म्हणी आई सरले वडील आहे, आई मास्तरले वडील आहे, आटे सरला सरले वडील या. आणि दादा तुला आणि सरले गावकर या कार्यक्रमाच्या निमित्तानं बुरगुंडा होईल का बाई तुला, बुरगुंडा होईल का दादा तुला, बुरगुंडा होईल का? बुरगुंडा होईल का तुला, बुरगुंडा होईल का? बुरगुंडा होईल का ताई तुला, बुरगुंडा होईल का? ए बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईल का बाई तुला, बुरगुंडा होईल का दादा तुला, बुरगुंडा होईल का? बुरगुंडा होईल का तुला, बुरगुंडा होईल का? बुरगुंडा होईल का ताई तुला, बुरगुंडा होईल का? बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईल का बाई तुला, बुरगुंडा होईल का दादा तुला, बुरगुंडा होईल का? अनादि सिद्ध नवला आले, अनादि सिद्ध नवला आले, प्रेमाचे कुंकू भाळे लाविले, सद्गतीची काठी हाती धरिले, सद्गतीची काठी हाती धरिले, सोहम शब्द बोलतो चोखडी, दश अवतारी खेडी परवडी. वाडग माय वाड माझी भीम्याची आय, वाडग माय, वाडग माय वाड माझी बजरंग्याची आय, वाडग माय, वाडग माय वाड माझी ज्ञानाची आय, वाडग माय. काही भक्तीची भीक वाडग माय, काही शिळ पाकलं घटपिठलं रेड भाकर वाढ माय. तुला माझ्या सोन्याच्या स्मार्ट लेकरवानी बुरगुंडा होईल ग माय. आणि दादा तुला आणि मावशी आत्या तुला आणि पाटील तुम्हाला बरं का, तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं बुरगुंडा होईल का बाई तुला, बुरगुंडा होईल का दादा तुला, बुरगुंडा होईल का?
बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग. हो, बुरगुंडा होईल ग बाई तुला, बुरगुंडा होईल ग.
बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईल ग बाई तुला,
भुरगुंडा होईल ग, बाया तुला भुरगुंडा होईल ग.
हा अनादि सिद्ध नवलायाले, अनादि काळापासून अनादि सिद्ध नवलायाले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्गतीची काठी हाती धरिले, सद्विचारांची चांगल्या विचारांची काठी हाती धरिले. सोहम शब्द बोलतो चोखडी, दश अवतारी खेडी परवडी. ही 10 अवतारांची आदिमाया शक्ती आपल्या ह्या सरले गावामध्ये आली. दश अवतारी खेडी परवडी. दश अवतारी कोणते अवतार? मच्छ, कच्छ, वराह, परशुराम, राम, वामन, वर्धमान महावीर, गौतम बुद्ध, गुरुनानक, संत ज्ञानेश्वर, दशवा अवतार कलंकी. 10 अवतारांची आदिमाया शक्ती ह्या व्यासपीठावर काही शकून सांगण्यासाठी, काही सुकून सांगण्यासाठी, जिथं गोळी औषधाला थारा नाही असा सुंदर मार्ग दाखवण्यासाठी ही आदिमाया शक्ती तुमच्या दारात आली. माय भुरगुंडा होईल ग, हा बाई तुला भुरगुंडा होईल ग, हा दादा तुला भुरगुंडा होईल ग. अनादि सिद्ध नवलायाले. बघा, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. म्हणून या महाराष्ट्र सारख्या पवित्र भूमीमध्ये शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज जन्माला आले आणि समाजाला, जगाला अंधारातून प्रकाशाकडे सन्मार्ग दाखवण्यासाठी भारूड निर्माण केली. काय म्हणजे भारूड? पलीकडं अलीकडं पश्चिम भागात बघितलं तर आपण सुरगाणा भागामध्ये कूट भारूड बघतो, सोंगी भारूड बघतो, पण हे एकनाथी भारूड आहे. हे बहुरुडीचं दर्शन आहे की नाही? बहुरुडीचं भावावर आडून असणार, जसं मूळ अक्षरांमध्ये भभटजीचा भ आलेला आहे, भ भला काना दिला भा, भा is equal to ज्ञान, आणि रूढ म्हणजे परंपरेने चालत आलेलं ज्ञान. भारूड हे बहुरूढीचं दर्शन संतांनी, साधू संतांनी ग्रंथाच्या माध्यमातून नवे नवे ग्रंथ वाचायला कोणाला वेळ नाही म्हणून ही चालती बोलती दैवत वेशभूषा करून सोंग केलं, म्हणून एवढा ढोंगोळा झालाय नाही का? म्हणून मोरे सर, आपण ह्या गावातील चालती बोलती विद्यापीठ आहात नाही का? ही म्हातारपणाची काठी जर सुधारायची असेल तर गावागावामध्ये ह्या असे उपक्रम होणं गरजेचं आहे. नाहीतर इथून पुढे 21व्या शतकामध्ये ही तरुण पोरं म्हातारपणात म्हाताऱ्या म्हाताऱ्या लोकांच्या ना लात घातल्याशिवाय राहणार नाही, उजरात नाही आता याच्या पुढं नाही का? म्हणून चांगले उपक्रम करायला पाहिजे. दादा तुला, बाई तुला, ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक अनुभव सांगून जाते. जेव्हा मी ह्या ठिकाणी बदली करून आले, मला असं वाटत होतं की मी श्रीलंकेला आले.
म्हणजे खिराडला काम करत होतो आणि देशगावला बदली झाले तर मला असा वाटायचा मी चनकापूर धरणाच्या पश्चिमेला आहे, म्हणजे मी श्रीलंकेला आहे, इकडं माझा कोणीच नस. तर मग मला एक भाईबंद भेटला, भाईबंद, त्याचं नाव मनसाराम बाबा. बिचाऱ्याने खूप आधार दिला बरं का, लय आधार दिला, बरा वाटला, लय भारी वाटलं. भेंडीपाडा देशगाव सरला असा हुडकतच जातोय मी, प्रत्येकाला राम राम श्याम श्याम गोष्टी सांगतच जातो आणि चांगला वागतोय. म्हणजे चांगला जगून गेला तर काय फायदा होतो का तोटा? फायदा होईल ना. म्हणून एवढी लोकांना मी उपदेश करणार, गाडगे महाराज आलाय काय असो. तेव्हा अनादि सिद्ध नवलाई आले, प्रेमाचे कुंकू भाळी लावले. मग शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज काय म्हणते? अनादि सिद्ध नवलाई आले, प्रेमाचे कुंकू भाळी लावले. अनादि काळापासून शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज बघा, एकदा काय झालं, जे आपण ज्यांच्या निमित्ताने देवाधिदेव महादेव भगवंतराय हनुमंतराय त्यांची प्राण प्रतिष्ठा मूर्ती स्थापन करणार आहोत, हे देवाधिदेव महादेव बजरंग बली माता सीतेला प्रश्न सांगताय, प्रश्न विचारताय की माता सीते का ग 1 रुपया एवढा कुंकू लावते, 1 रुपया एवढा कुंकू लावते, इथं मळवट भरते, हा तो फडफडा कशाला करते? आता टिकली लागल्या लावायला लागले, टिकली कुंकूवरून टिकली आल्या. पण बघा ना, आदर्श रामभक्त हनुमंत राय, शब्द फार भारी आहे सर, आदर्श आहे. हे महादेव मारुती राय गावामध्ये का ठेवतात की आदर्श राम भक्त आहे, रामाचा आदर्श भक्त आहे. आणि म्हणून आदर्श राम भक्त हनुमंतरायासारखा आपण सुद्धा आदर्श भक्त होणं गरजेचं आहे. त्याचा आदर्श आपण घेतलं पाहिजे नाही का? हा, मग आदर्श राम भक्त हनुमंत राय माता सीतेला सांगताय की माझा स्वामी, माझा भरतार, माझा नवरा, माझा जीवनसाथी वनवासात आहे, त्याचं आयुष्य वाढवण्यासाठी मी 1 रुपया एवढा कुंकू लावते. कशासाठी? हो सरलेकर, आयुष्य वाढवण्यासाठी 1 रुपया एवढा कुंकू लावते माता सीता. आता मात्र आयुष्य बर्बाद करण्यासाठी टिकलीवर आल्या, कुंकू वाल्या गेल्या, आता टिकली वाल्या आल्या. आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या,
बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या,
बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
पाहुणे, तुम्ही माझ्या समोर बसले, सीझन लग्नाचा आहे, साखरपुडा ठरला तर आपण पहिले काय टिकली लावतो का कुंकू? हा, तुमच्या डोक्यात फरक पडला का? टिकली लावायची, जर का कुंकू लावला ए डिंगाऱ्याकडून दी. तुम्हाला माहिती आहे का 21व्या शतकात काय बदल हो राहिला? बदल करायचा, तरुण मंडळीचा ऐकायचा, आपलं कोणीच ऐकत नाही. पण बघा, अरे कुंकू पुसलं जातं, आपल्या टिकली निघून जाते, पण कुंकू मात्र पुसलं जात नाही. बघा, आपण हे सौभाग्याचं लेणं कुठं कुठं वाटतो. टिकली काढली का बाथरूम समोर गेली का बाथरूम सौभाग्यवती भव. आरशा समोर गेली का टिकली काढली का आरसा सौभाग्यवती भव. कुठं कुठं वाटते नवऱ्याला, आणि कोणाच्या नावाने लाविते? नवऱ्याच्या नावाने, स्वामीच्या नावाने, आपल्या भगवंताच्या नावाने आपण टिळा लावावा, बुक्का लावावा. डोळ्याच्या मध्यभागी पिट्युटरी ग्लँड आहे. मानवी मनाचं मानसिक संतुलन शांत राहण्यासाठी चंदन लावावा, बुक्का लावावा, कुंकू लावावा, मानसिक संतुलन शांत राहण्यासाठी आहे की नाही? त्याला शास्त्रीय कारण आहे. आणि म्हणून अनादि सिद्ध नवलाई आले, प्रेमाचे कुंकू भाळे लाविले, सद्गतीची काठी हाती धरिले, सद्विचारांची काठी हाती धरिले, सोहम शब्द बोलत चोकडी, दश अवतारी खेडी परवडी. ही 10 अवतारांची आदिमाया शक्ती अभोना मार्गे कनाशी मार्गे खडकून आली, खडकून या सरल्याला उतरून पडली. केसारी फणिग मना काळी पोत मनी गे, केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे,
केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे, केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे,
केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे, केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे,
केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे, केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे.
फणी गे मनी गे तुझ्या बाळाला दृष्टीत मनी गे,
मनी गे मनी गे तुझ्या बाळाला दृष्टीत मनी गे,
फणी गे मनी गे तुझ्या बाळाला दृष्टीत मनी गे,
मनी गे मनी गे तुझ्या बाळाला दृष्टीत मनी गे.
केसारे फणिग मैना काळी पोत मनी गे, केसारे फणिग मैना काळी पोत मनी गे,
केसारे फणिग मैना काळी पोत मनी गे, केसारे फणिग मैना काळी पोत मनी गे.
अगदी छोट्या छोट्या वस्तू विकून हितभर पोट जगायचं म्हणजे गावभर धावावं लागतं. हितभर पोट जगवायचं म्हणजे मजरीला जावं लागतं.
आणि म्हणून छोट्या छोट्या वस्तू विकून मी माझं पोट भरते ग मावशी. सुया घे, गिग घे, वाची फणी घे, चहाचे गाळण घे, खर्राटा घे, आरसा घे, दृष्टीचं मणी घे आणि या या म्हाताऱ्याला खेळायला खुळकुळा घे. आणि दादा तुला आणि गुरुजी तुम्हाला बुरगुंडा होईल का? आणि बाई तुला बुरगुंडा होईल का? हा दादा तुला बुरगुंडा होईल का?
बुरगुंडा होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग. हा, बुरगुंडा होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
हा, बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईल ग. हा, बाई तुला
बुरगुंडा होईल ग. हा, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा झाला शंकराला, बुरगुंडा झाला शंकराला, शंकराच्या पार्वतीला बुद्धीची देवता गणपती बाप्पा जन्मासी आला. बघा, बुरगुंडा झाला शंकराला. काय म्हणजे बुरगुंडा? बऱ्याच मंडळीला कळला असेल, बऱ्याच माझ्या समोर बसलेल्या माता माऊल्यांना समजलं असेल की काय म्हणजे बुरगुंडा. बुरगुंडा, बुरगुंडा, बुरगुंडा शब्द जरी ऐकायला विचित्र असला, पण वाङ्मयीन साहित्यामध्ये नाही का त्याला अर्थ फार सुंदर सांगितलेले. काय म्हणजे बुरगुंडा? बुरगुंडा it is not joking, vada pav bhaji. Late current लागलाय तुम्हाला ना? बुरगुंडा, बुरगुंडा म्हणजे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज काय म्हणतात की बुरगुंडा म्हणजे ज्ञान. असं ज्ञान, आध्यात्मिक क्षेत्रातील सकल ज्ञान, अज्ञानातून सज्ञानाकडे जाणार ज्ञान, ज्ञान चरित्र, इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट ऑफ नॉलेज, जानकारी, आध्यात्मिक क्षेत्रातील ज्ञान या तळागाळातील जनतेला चांगले संस्कार, म्हातारपणाची काठी याच्यावर चांगले संस्कार घडावे असं ज्ञान तुम्हा आम्हाला व्हावं म्हणून हा शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजचा खाटाटोप नाही का. डोक्यावर पृथ्वी आहे मायबाप, ही पृथ्वी आहे, कड्यावर लेकरू आहे, स्त्री आणि पुरुष या वेलीवर फुलणार फुल म्हणजे हे मूल, हे ज्ञानरूपी मूल. काय म्हणजे बुरगुंडा? ज्ञानरूपी मूल तुम्हा आम्हाला होणं अपेक्षित आहे. तळागाळातील जनतेला, अज्ञानी सज्ञानी माणसाला चांगलं ज्ञान व्हावा असा त्याचा अर्थ सांगितलेला आहे. बुरगुंडा झाला वासुदेवाला, वासुदेवाच्या देवकीला भगवान बालकृष्ण जन्मासी आला. बुरगुंडा झाला विठ्ठल पंतांना, विठ्ठल पंतांच्या रुक्मिणीला संत ज्ञानेश्वर जन्मासी आला. जगाला ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ घेऊन गेला.
न दादा तुला न बाई तुला भुरगुंडा होईल गा, हा बाई तुला भुरगुंडा होईल गा, हा दादा तुला भुरगुंडा होईल गा.
भुरगुंडा होईल ग बाई तुला भुरगुंडा होईल ग.
हा भुरगुंडा होईल गा बाई तुला भुरगुंडा होईल गा. बाई तुला, बाई तुला भुरगुंडा होईल गा.
बाई तुला भुरगुंडा होईल ग. बाई तुला भुरगुंडा होईल ग.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ.